या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि ज्यांची आपण या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन ऐकण्यासाठी वाट पाहत आहात ते सन्माननीय हाके साहेब हे आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाटकुला आणि परिसरातील तमाम
अरे
ओबीसी बांधव
लाईव्ह लिंक कुणाची आहे?
आज या ठिकाणी
बसा हो.
प्रचंड मोठ्या संख्येने एकत्रित झालेले आहेत आणि जेवढी संख्या आज या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर आहे
नाही, एबीपी सोडा, फेसबुक लाईव्ह
त्याही पेक्षा अधिक मोठी संख्या
एबीपी वगैरे आपण बघत नाही. हा, फेसबुक लाईव्ह आहे का?
हे ST स्टँडवर हाके साहेबांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेली आहे.
बाबा
मीही आल्या आल्या त्या ठिकाणी स्टँडवरती थांबलो
फेसबुकला आपल्याच फोन चालू आहे का बघा.
आणि आपल्या गावातील सर्व प्रमुख मंडळीने
तुझं काय लाईव्ह
मला असं सांगितलं की हाके साहेब आता थोड्याच वेळामध्ये येत आहेत, तर तुम्ही इकडे थांबण्यापेक्षा स्टेजवरती जावा आणि आपलं मनोगत या निमित्तानं या ठिकाणी येऊन व्यक्त करा. बहुजन समाजातील तमाम बांधव गेल्या काही दिवसापासून प्रचंड अस्वस्थ आहेत, कारण नुकत्याच ज्या घडामोडी या राज्यामध्ये घडल्या, मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या प्रकारची भूमिका या ठिकाणी सरकारने घेतली
करायला रेकॉर्ड करायला
आणि उपोषण सोडण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने GR काढले गेले ते सर्व GR जर आपण पाहिले तर या ठिकाणच्या बहुजन समाजाच्या ओबीसीच्या मुळावरती घावा घालण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाते की काय, अशा प्रकारची शंका आमच्या तमाम ओबीसी बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. हैदराबाद गॅझेटचा निर्णय असेल, साताऱ्याच्या गॅझेटचा मान्यता देण्याचा त्या ठिकाणी लांबवलेला निर्णय असेल, सरसकट मराठा बांधवांना या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण देण्याचा विषय असेल, हे सगळे विषय पाहता या ठिकाणी तमाम ओबीसी मधील बांधव आज प्रचंड अस्वस्थ झालेला आहे. हे गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी पाहतोय आणि म्हणून आज या ठिकाणी तीव्र असे प्रतिसाद या सगळ्या घटनेचे आपण या ठिकाणी पाहताना पाहतोय. सन्माननीय हाके साहेबांचं आगमन आज या ठिकाणी झालेलं आहे.